जास्त हाती तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही दादा आता मी जिथं राहतोय त्या परिसरामध्ये वीस पंचवीस घर आहेत आता पावसाचं पाणी त्या सर्व घरामध्ये शिरलंय नगर परिषदेला मी बऱ्याच वेळेस विनंती केली अर्ज दिलेत परंतु त्या हा प्रश्न नगर परिषदेने सोडला नाही काय जे वरच मार्केट मधून मा येणारं पाणी जे आहे ते आता आमच्या वीस पंचवीस जणांच्या घरामध्ये शिरलंय मराठी शाळेच्या पाठीमाग तर बऱ्याच वेळेस नगर परिषदेला पाठपुरावा करू नये जवळजवळ दहा वर्षापासून दोन हजार नऊ पासून या नगर परिषदेने त्यावरती कोणताही उपाय शोधला नाही वरून जे येणारं पाणी नॅशनल हायवे जो झाला त्या गटरात जात नाही का पाणी आणि आताची अशी परिस्थिती आहे जरा नगर परिषदेचा माणूस किंवा त्याचे व्हिडिओ आणलेत मी अशी परिस्थिती निर्माण झाली की जवळ जवळ वीस पंचवीस जणांना त्या घरामध्ये येत नाही परिस्थिती आता आपल्या पंचवीस परिषदेने फक्त घरपट्टी नळपट्टी गोळा करायला कर्मचारी येतात नाही नाही आपलं जे आता नवीन गटरचं काम सत्यात्तर अठ्यात्तर कोटीचं केलं यांची अडचण ह्याच्यामुळे झाली दादा हे जे हायवे गटराचं काम चालू आहे ते बीड रोड पासून साकड फाट्या पासून येणार पाणी हे सरळ उताराने बैल बाजारात शिरलं मार्केट मधून आतमध्ये येते हे जर गटरा झाल्या असत्या रस्त्याच्या सगळ्या हे पाणी एक काका रस्त्याचे गटर आहे दुसरं ऐंशी कोटी दिलेत ना आपण यांना परिस्थिती अशी आहे दादा एक शंभर मीटर दोनशे मीटर काम, काम चालू आहे काम चालू अशा परिस्थितीत ह्यांचं नगरपालिकेचा त्याच्यावर इंजिनियर नाही बघायला कुठल्याच कुठल्याच बाबतीत मी ह्यांना फोटो दाखवेल आत्ता पण गुडघे इतक्या पाण्यात त्यांनी खाली पी सी सी करते ते माझ्यापाशी फोटो आहेत मोबाईलमध्ये काढून पी सी सी आहे तीन इंच दोन इंच पी सी सी करतात अक्षरशः ही एक मिनट एक मी बांधकाम आले कोण इथं इंजिनियर त्यांना बोला तुमचं आहे का म्हणून नियंत्रण त्याच्यावरती बोला पुणे नगरपालिकेचं बांधकाम एक तुम्ही समजून घ्या आणि पिण्याच्या पाण्याची योजना ही आता आपल्या शहरामध्ये सुरू आहे गटरच्या बाबतीत सरळ सरळ नगर परिषद जामखेडली काही कॉन्ट्रॅक्टरला हाताशी धरून कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केले आणि ते कॉन्ट्रॅक्ट अशा व्यक्तीला दिले की त्याच आणि गटर योजनेच वर्षानुवर्ष काही घेर देणं नाही इतक्या चुकीच्या व्यक्तीला काम दिलेलं आहे त्याला काही कळत नाही गटर काय असतं त्याच्यामध्ये तुम्हाला मी विनंती करतो हा ऐंशी कोटी निधी आज तुम्हाला दिलाय हे असलं फटीचर काम जर कॉन्ट्रॅक्टर करत असेल तुमच्या भागात करत असेल आज हे काम झालं तर चाळीस वर्ष तुम्हाला नवीन तिथं काम करता येणार नाही मग कृपा करून असलं फालतू काम जर तिथं शहरामध्ये सुरू असेल तर ते तिथल्या तिथं तुम्ही सर्वांनी थांबवा आणि तिथं जर कुठला कॉन्ट्रॅक्टर आला नाही तर अधिकारी आला त्याचं काय करायचं ते आपण बघू बोगसच आहे तो मॅनेज करून आलाय त्याने त्याला कुठलाही अनुभव नाही आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेव्हलला एन्क्वायरी लावलेली आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर कोण आहे ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा कोण होता तिथं आपलं कन्सल्ट कंसल्... आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती तिथं भेटणार नाही आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत बघा एक मिनिट साहेब हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे हा आम्ही काय मोदी बोलत नाही बोलतो तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर असता तर एवढं पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही कन्सल्टंटचे तुम्ही काम करून दिलं असतं का तुम्ही काम करून दिलं असतं का आपण तसं खराब काम तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कोणी हा सुपरवायझर आहे ना कुठे मग आता तुम्ही कधीच फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू सकाळी या आपण दोघं जाऊन पाहू तुमचं आता पण काय गोट्या खेळत होता का नहीं, नहीं, नहीं। अरे हे फोटो काय बावड लोक आहेत का नाही नाही सर ही काय वेळी लोक आहेत का खिशात काढ हात काढा दि लय शहाण काम करतोय तू इथं खोर तू बनू नको तुला सांगतोय ह्या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे हे खराब क्वालिटीचं झाले हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील या इथं यांना राहायचे त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याची पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट कं, तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं सा काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त अंग तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडं हे असे काम चुकार असते ना डायरेक्ट शेन थापा यांच्याशी दुसरा विषय आपल्याला गेल्या विधानसभेला जामखेड शहराने भरपूर मतदान दिलं सहकार्य केलं जामखेड शहराने सहकार्य केल्यामुळं जामखेड शहरातले प्रश्न सुडीच्या व्यतिरिक्त वेति, वेतिर, व्यतिरिक्त तिथं वेतिर समस्या कशा आणखी उत्पन्न होत्या हे फक्त नगर नगरपालिकेच्या माध्यमातून इथलं अधिकारी त्याला काही कळत नाही आणि हे कर्जत जामखेडमध्ये सगळ्याच गावामध्ये सगळ्याच भागामध्ये एवढं मोठं पद एका नेत्याला असून त्याचा या मतदारसंघाला कधी फायदा झालेला नाही त्यामुळे जामखेडमध्ये जे काय होते तो अधिकारी तो जो कोण नेता असेल तो असेल पण पूर्णपणे अधिकारी हालगर्जीपणा करतायत आणि यातून पैसा खात आहेत आणि काही ठराविक पक्षाचे लोक यांच्याकडे हप्ते घेत आहेत आणि त्यान त्यांची चुली चालल्या